दिपावली ची अत्यंत सुंदर कथा पुरातन काळातील कथा आहे. एका गावामध्ये एक ब्राह्मण जोडपे राहत होते. ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती यांची पूजा करत असत. ब्राह्मण दररोज त्यांची पूजा अर्चा करत असे. त्याची पत्नी स्वयंपाक केल्यावर ती त्यांना नैवेद्य दाखवत असे. हे वर्षानुवर्ष चालू होते. पण जसजसे त्यांचे वय होत गेले तसतसे त्यांच्यामध्ये लहान लहान गोष्टीवरून भांडणतंटे होऊ लागली. ते ब्राह्मण पत्नी भोजन बनवत असे, पण नैवेद्य मात्र त्या ब्राह्मणाला दाखवायला सांगत असे. पण तिला ब्राह्मण म्हणत असे की नैवेद्य दाखवण्याचं काम तुझं आहे, माझं काम पूजा अर्चा करण्याचं आहे, ते माझं काम मी केलेलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीवरून त्यांची रोज भांडणं होऊ लागली. हे काम तू कर, हे काम मी करणार नाही. आणि अशा भांडणातच त्यांचे दिवस हळूहळू निघून चालले होते. अशाच एके दिवशी कार्तिक महिना चालू होता आणि तो दिवाळीचा दिवस होता. ब्राह्मणाच्या पत्नीने जेवण बनवलं आणि ती ब्राह्मणाला म्हणाली की तुम्ही नैवेद्य दाखवा. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू दाखव नैवेद्य. आणि या गोष्टीवरून पुन्हा दोघांचे भांडण सुरू झालं. दिवाळीचा दिवस असूनही दोघे जण भांडण करू लागले. तेव्हा त्यांच्या घरातील गणपती माता लक्ष्मीला म्हणाला, माते, हे दोघे जण रोज नैवेद्य दाखवण्यावरून भांडत असतात. आता आपण इथून निघून दुसऱ्याच्या घरी जाऊया. आणि असे म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती तिथून निघून गेले. तिथून निघाल्यावर ती काही अंतरावरती गेल्यावर त्यांना एक घर दिसतं आणि ते त्या घरात प्रवेश करतात. तिथे गेल्यावरती ते पाहतात की तिथे देखील दोन्ही जावाजावांमध्ये भांडण सुरू आहे. घराचं अंगण अगदी खराब होतं. खरगटे भांडे इकडे तिकडे पसरलेले होते. सर्वत्र दुर्गंध सुटला होता आणि माशा देखील सर्वत्र येत होत्या. तेव्हा माता लक्ष्मी गणपतीला म्हणाली की आपण इथे थांबू शकत नाही, आपण दुसरं एखादं घर शोधूया. आणि लगेच ते त्या घरातून निघाले आणि थोडे अंतरावरती असलेल्या दुसऱ्या एका घरात गेले. तिथे गेल्यावरती त्यांनी पाहिलं की सासू आणि सुनेमध्ये भांडण सुरू आहे. तिथे देखील सर्वत्र पसारा पडलेला आहे. कुठेही भोजनाची काहीही व्यवस्था नाही. त्यानंतर ते तिसऱ्या घरी गेले. तेव्हा तिथे देखील नणंद आणि भावजईमध्ये भांडण सुरू होतं. तिथून ते पुढच्या घरात गेले तर भावाभावामध्ये भांडण सुरू होतं. अशा प्रकारे ते जितक्या घरामध्ये गेले तिथे प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे काही ना काहीतरी भांडण सुरू होतं आणि सर्वत्र पसारा पडलेला होता.
तेव्हा माता लक्ष्मी गणेशाला म्हणाली, पुत्र, कुठेही आपल्या भोजनाची व्यवस्था दिसत नाही, तेव्हा आपण त्या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी जाऊया. आणि असे म्हणून दोघे जण पुन्हा ब्राह्मणाच्या घराच्या दिशेने जाण्यास निघाले. ते जेव्हा ब्राह्मणाच्या दाराजवळ पोहोचले तेव्हा त्यांना घरातून पंचपक्वान्नाचा सुगंध येत होता. गणपतीने दरवाजा वाजवला तेव्हा आतून ब्राह्मणाच्या बायकोने आवाज दिला, कोण आहे? तेव्हा गणपतीने तिला सांगितले की दार उघडा, आम्ही आहोत. तेव्हा ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, मी दरवाजा उघडणार नाही, तुम्ही अगोदर निघून गेलात आणि आता का आला? तिचे असे बोलणे ऐकून गणपती म्हणाले, माते, आता दरवाजा उघडा, आम्ही यापुढे कुठेही जाणार नाही. आणि तेव्हा ती वृद्धा म्हणाली की मी हे कसं मान्य करू की तुम्ही इथून जाणार नाही, अगोदर तुम्ही मला वचन द्या, तरच मी दरवाजा उघडेल. तेव्हा लक्ष्मी माता त्या ब्राह्मणाच्या पत्नीस म्हणाली, बोल, तुला काय हवं आहे? तेव्हा ब्राह्मणीण म्हणाली, अन्न दे, धन दे आणि आम्ही दोघे म्हातारा म्हातारी पुन्हा तरुण होऊ देत. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, तथास्तु. लगेचच ब्राह्मणाच्या पत्नीने दरवाजा उघडला. तेव्हा माता लक्ष्मी आणि गणपती ब्राह्मण पत्नीला म्हणाले, आज तर तू तुझ्या मनाप्रमाणे करून घेतलं, पण लक्षात ठेव, तुला जे काही मिळालं आहे त्याचं जतन करण्यासाठी तू नेहमी दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्या अंगणात चौमुखी दीप नेहमी तेवत ठेव आणि असं केल्यामुळे तुझ्या 7 पिढ्यांपर्यंत मी तुझ्या घरामध्ये विराजमान राहणार. आणि असं म्हणून गणपती आणि माता लक्ष्मी त्या ब्राह्मणाच्या घरी विराजमान झाले. जसे त्या वृद्ध दाम्पत्यावरती माता लक्ष्मी आणि गणपतीने कृपा केली तशी ती तुम्हा आम्हावरती कायम करू या सदिच्छा. आता आपण पाहणार आहोत की माता लक्ष्मी गणपतीसोबत का असतात. मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीला गर्व होतो आणि याच कारणामुळे भगवान विष्णूंना त्यांचा गर्व संपवायचा होता आणि म्हणूनच त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही. माता लक्ष्मीला मुलगा झाला नाही, त्यामुळे भगवान विष्णूचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली. मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतींकडे पोहोचली. माता पार्वतीला 2 मुले होती, म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले की ती आपला एक मुलगा दत्तक घेऊ शकते का? माता पार्वतीला माहीत होतं की लक्ष्मीजी एका जागी फार काळ थांबत नाही, त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकत नाही. पण तिची वेदना समजून माता पार्वतीने तिला आपला मुलगा गणेश दिला. माता पार्वतीचा पुत्र गणेश मिळाल्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली.
आणि ती गणेशाची खूप काळजी घेईल असे तिने सांगितले. आणि हेच कारण आहे, जो सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला प्रथम गणेशाची पूजा करावी लागते. कोणत्याही शुभ कार्यासाठी लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा केल्यानंतरच ती यशस्वी आणि संपन्न मानली जाते. आता आपण आणखी एक कथा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की महाभारतामध्ये पांडव द्यूताच्या खेळात हरले, त्यामुळे त्यांचे सर्व राज्य त्यांना गमवावे लागले होते. असेच एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारले की आपण असा एखादा उपाय सांगावा की ज्यामुळे आम्ही आमचे राज्य पुन्हा परत मिळवू शकू, तसेच लक्ष्मी, धन, वैभव देखील आमच्याकडे कायम राहील. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की जेव्हा दैत्यांचा राजा बळी हा राज्य करत होता तेव्हा त्याची सर्व प्रजा सुखी आणि आनंदात होती. बली हा माझा प्रिय भक्त आहे. एकदा बळीने 100 अश्वमेघ यज्ञ करण्याची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी 99 यज्ञ पूर्ण केले. आता फक्त एक यज्ञ बाकी होता. आता मात्र इंद्राला आपले सिंहासन गमावण्याची भीती वाटू लागली, कारण 100 यज्ञ पूर्ण करणारा हा इंद्र सिंहासनाचा अधिकारी असतो. आता या भीतीपोटी इंद्र महादेवांपाशी गेले, परंतु ते यावरती काही उपाय सांगू शकले नाही. तेव्हा सर्व इंद्रासोबत भगवान विष्णूजवळ पोहोचले आणि त्यांची स्तुती करू लागले. तेव्हा विष्णू इंद्रास आणि समस्त देवगणास सांगितले की तुम्ही चिंता करू नका, मी तुमची ही चिंता दूर करेल. आणि त्यानंतर त्यांनी वामन रूप धारण केले आणि ते बळीराजाच्या स्थानी पोहोचले. तेव्हा बळी 100वा यज्ञ करत होता. विष्णुरूपी वामनाने बळीराजाला 3 पावले जमीन मागितली. जेव्हा बळीराजाला त्यांनी संमती दिली तेव्हा वामनरूपी विष्णूने एका पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात संपूर्ण ब्रह्मांड आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवलं. इतकं झाल्यावरती देवाने बळीराजाला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, कार्तिक कृष्ण पक्ष त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या दिवशी या पृथ्वीवरती माझंच राज्य असलं पाहिजे. या दिवसांमध्ये लोक दीपदान, दीपोत्सव असे उत्सव साजरे करतील. जे दीपावलीच्या कथा ऐकतील त्यांच्यावरती माता लक्ष्मी नेहमी आपली कृपा ठेवेल. तेव्हा विष्णू म्हणाले, तथास्तु. आणि या दिवसामध्ये जो कोणी माता लक्ष्मीची पूजा अर्चा करेल त्याच्या घरात माता लक्ष्मी नेहमी निवास करेल. असे म्हणून वामनाने राजा बळीला पाताळ राज्यात पाठवले. भगवान श्रीराम 14 वर्षानंतर वनवास करून आणि लंकापती रावणाचा नाश करून अयोध्येत आले. या दिवशी भगवान श्रीराम यांच्या अयोध्येत आगमनाच्या आनंदात लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला. तेव्हापासून दिवाळीची सुरुवात झाली. एक अन्य कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुरी शक्तीने देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता. या राक्षसाने साधू संतांच्या 16,000 स्त्रियांना बंदी बनवले होते.
नरकासुराच्या वाढत्या अत्याचार आणि चिंतित देवी देवता आणि साधू संतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली. भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला नरकासुराचा वध करून सर्वांना त्यांच्या आतंकाने मुक्ती दिली. सोबतच 16,000 स्त्रियांना मुक्त केले आणि याच्या आनंदात दुसऱ्या दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्याच्या अमावस्येला लोकांनी आपल्या घरात दिवे लावले. तेव्हापासूनच नरक चतुर्दशी आणि दीपावलीचा सण साजरा केला जातो. याच काळात समुद्रमंथनाच्या काळात क्षीरसागरात लक्ष्मी प्रकट झाली होती आणि त्यांनी भगवान विष्णूला पतीच्या स्वरूपात स्वीकार केले होते. महाकालीच्या रौद्र रूपाचे पूजन देवीने महाकालीचे रूप धारण करून राक्षसांचा वध केला होता. त्याचा वध केल्यानंतरही महाकालीचा क्रोध कमी झाला नव्हता. तेव्हा भगवान शंकराने स्वतः देवीचरणी लोटांगण घातले. शंकराच्या शरीरस्पर्शाने महाकालीचा क्रोध शांत झाला. याची आठवण म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी तिच्या रौद्र रूपाची पूजा करण्याची प्रथा आहे. शिखाचे सहावे गुरु हरगोविंद सिंग बादशाह जहांगीराच्या कैदेतून सुटून कार्तिक अमावस्येच्या दिवशी अमृतसरला आले होते असे म्हटले जाते. अमृतसर येथील सुवर्ण मंदिराचे बांधकाम दिवाळीच्या दिवशी सुरू झाले होते. गौतम बुद्धांच्या अनुयायांनी त्यांच्या स्वागतासाठी लाखो दिवे लावून दिवाळी साजरी केली होती. सम्राट विक्रमादित्याचा राज्याभिषेक दिवाळीच्या दिवशी झाला. त्याच दिवशी दिवे लावून जनतेने आनंद साजरा केला होता असे सांगितले जाते. पंजाबमध्ये जन्मलेल्या स्वामी रामतीर्थ आणि महाप्रयाण या दोघांचा जन्म दिवाळीच्या दिवशी झाला होता. त्यांनी दिवाळीच्या दिवशी गंगा किनारी स्नान करताना ओम म्हणून समाधी घेतली होती. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.